नमस्कार. आता फायनली आकाश भूमीकडे क्षितिजाचा ताबा मिळालेला असतो. आता क्षितिजा त्यांची मुलगी आहे हे आता स्पष्ट झालेलं असतं. आकाश भूमी केस जिंकतात, त्यांना खूपच आनंद होतो. मात्र रागिणीच्या चेहऱ्यावरचा रंगच उडालेला असतो. आता आकाश भूमी घरी येतात आणि क्षितिजाच्या येण्याची छानपैकी तयारी करतात. आता सर्वच खुश असतात. तेवढ्यात पोलीस कॉन्स्टेबल क्षितिजाला घेऊन येतात आणि भूमी आकाशच्या ताब्यात देतात. आता आकाशभूमी खूपच तिचं छानपैकी स्वागत करतात आणि आकाशभूमी आपल्या मुलीला जवळ घेतात आणि म्हणतात, शेवटी रक्त रक्ताकडे ओढ घेतं, आपली मुलगी आपल्याला शेवटी भेटली आहे. तेव्हा आकाश म्हणतो, भूमी, मी तुझ्यासाठी आणि क्षितिजासाठी एक सरप्राईज प्लॅन केलेला आहे, म्हणजे आपल्या पूर्ण फॅमिलीसाठीच. आपण घरातले सर्वजण फिरायला चाललो आहोत. तेव्हा भूमी म्हणते, ठीक आहे, जाऊया ना, मलासुद्धा आवडेल क्षितिजाला आपण फिरायला घेऊन गेलेलो. आता रागिणी ते ऐकते आणि रागिणी लगेच तिच्या माणसांना फोन लावते आणि म्हणते, भूमी महाजन आणि आकाश महाजन यांच्या गाडीचा ॲक्सिडेंट करायचा आहे, त्यांना कायमचं ढगात पाठवायचं आहे, परत ते कधी दिसता कामा नये. तेव्हा रागिणीचा माणूस म्हणतो, ठीक आहे. तेव्हा रागिणी म्हणते, त्यांच्या गाडीचे ब्रेक फेल करा, म्हणजे बरोबर त्यांचा ॲक्सिडेंट होईल. तेव्हा आता रागिणीची माणसं त्यांच्या गाडीचा ब्रेक फेल करतात. आता सर्वजण फिरायला निघालेले असतात. आता आकाशला कळतं की गाडीचे ब्रेक फेल झाले आहेत. आकाशला खूप टेन्शन आलेलं असतं. आता गाडी थांबवायची कशी? आता भूमी म्हणते, आकाश काय झालं? तेव्हा आकाश म्हणतो, अगं भूमी, गाडीचे ब्रेक लागत नाहीत, गाडीचे ब्रेक फेल आहेत बहुतेक. तेव्हा आता भूमीसुद्धा हादरते. भूमी म्हणते, काय करायचं? आकाश म्हणतो, बघतो, काहीतरी करतो मी, तू नको काळजी करूस, मी बघतो. आणि आता आकाश काहीतरी करत असतो. भूमी देवाचा धावा करत असते आणि शेवटी देव त्यांच्या मदतीला धावून येतो आणि आकाश भूमीची गाडी एका ठिकाणी शेवटी थांबते. आणि आता इथे पौर्णिमा ज्या गाडीत बसलेली असते त्या गाडीचा ॲक्सिडेंट होतो. आता पौर्णिमाचा मोठा ॲक्सिडेंट झालेला असतो. आता पौर्णिमाला लगेच हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. पौर्णिमा वाचेल की नाही याची शक्यता सुद्धा कमी आहे. आता रागिणी इकडे आनंदात असते. रागिणी म्हणते, आता आकाश भूमीला भावपूर्ण श्रद्धांजली द्यायला तयार झालं पाहिजे. आणि तेवढ्यात रागिणीच्या फोनवर फोन येतो की ॲक्सिडेंट झाला गाडीचा. आता रागिणी खूपच खुश असते. तिला वाटतं आकाशभूमीच्याच गाडीचा झाला असेल, पण आकाशभूमीच्या गाडीचा न होता पौर्णिमाच्या गाडीचा झालेला असतो. तेव्हा रागिणी मुद्दाम बोलते, कोणाच्या गाडीचा झाला? तेव्हा अथर्व म्हणतो, पौर्णिमाच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि पौर्णिमाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे. ते ऐकून आता रागिणीच्या पायाखालची जमीन सरकते. रागिणी विचारते, आकाशभूमी कुठे आहेत? तेव्हा अथर्व म्हणतो, आकाश हॉस्पिटलमध्ये आहे आणि भूमी आम्ही आलेल्या हॉटेलवर आहोत. भूमी आणि मनू हॉटेलमध्ये आहोत आणि आम्ही हॉस्पिटलमध्ये आलो आहोत. ते ऐकून आता रागिणीला मोठा धक्काच बसतो, कारण आकाशभूमी जिवंत राहिले आणि पौर्णिमाचा ॲक्सिडेंट झाला. आता रागिणीचा प्लॅन चांगलाच फसलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.